Welcome to Sakhi. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या सगळीकडेच खूपच असा जोरदार पाऊस चालू आहे. या पावसाळ्यामध्ये गरमागरम सूप प्यायला खरंच खूप भारी असे वाटते. वातावरणामध्ये गारवा जाणवला की आपल्याला गरमागरम काहीतरी मस्त आणि चटपटीत खाण्याची नक्कीच इच्छा होते. त्यामुळेच आज मुलांच्या आग्रहास्तव मी आज बनवले होते व्हेज manchowsoup. अतिशय साधी, सोपी आणि सिंपल अशी रेसिपी आहे. खूप जास्त काही करावे लागत नाही. अगदी घरच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि खायला तर खूपच टेस्टी अशी लागते. जेव्हा मुले शाळेतून येतात तेव्हा ती खरंच गारवटलेली असतात. त्यांना गरमागरम गरमागरम काहीतरी खाण्याची इच्छा असते. तेव्हा आपण त्यांना अगदी ड्रेस चेंज करेपर्यंत आणि हातपाय धुवून घेईपर्यंत आपण ही रेसिपी मस्तपैकी त्यांना बनवून खायला देऊ शकतो. चला तर मग रेसिपी पाहूयात. या ठिकाणी मी एक वाटी नूडल्स घेतले आहेत. नूडल्स छानपैकी गरम पाण्यामध्ये 3 ते 4 मिनिट मस्त असे मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहेत. हे नूडल्स शिजले की यातील जे एक्स्ट्राचे पाणी आहे ते पाणी काढून घ्यायचे आहे आणि या नूडल्सवरती थोडेसे कॉर्नफ्लॉवर टाकायचे आहे. पण त्या अगोदर हे जे नूडल्स आहेत, शिजलेले नूडल्स, ते 2 ते 4 मिनिट असेच ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे ते थोडेसे ड्राय होतात. नूडल्सला छानपैकी आपण मस्त असं कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेलं आहे. आता गॅसवरती थोडंसं तेल गरम करायचं आहे एका पॅनमध्ये आणि त्यामध्ये हे जे नूडल्स आहेत ते असे थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. काहींना हे जे नूडल्स आहेत ते थोडेसे ब्राऊन ब्राऊन आवडतात आणि काहींना ते व्हाईटच आवडतात. या ठिकाणी मी आता दोन्ही प्रकारे तळून घेणार आहे. काही नूडल्स मी हलकेसे ब्राऊन करणार आहे आणि काही नूडल्स मी व्हाईटच ठेवणार आहे. या ठिकाणी आपण हे जे नूडल्स आहेत ते एकदाच जरा जास्त प्रमाणामध्येही फ्राय करून ठेवू शकतो. प्रत्येक वेळेला आपल्याला नूडल्स तळत बसायची किंवा फ्राय करत बसायची गरज नाही. या ठिकाणी मी काही नूडल्स थोडेसे व्हाईट काढले आहेत आणि थोडेसे हलकेसे ब्राऊन करून घेतले आहेत. चला तर मग आता सूप बनवण्याच्या मेन प्रोसेसकडे वळूयात. या ठिकाणी मी त्याच पॅनमध्ये 2 चमचे तेल टाकलं आहे. लसूण छान मस्तपैकी बारीक कट करून घेतला आहे, पण तो माझ्याकडून एवढा बारीक कट झालेला नाही, तरी ठीक आहे. त्यानंतर थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या ॲड केल्या आहेत. काड्या मी अगदी बारीक अशा चिरून घेतल्या होत्या. त्यानंतर मी यामध्ये शिमला मिरची ॲड केली आहे. ही शिमला मिरची क्वांटिटीने अगदी कमी, म्हणजे साधारणपणे एकच शिमला मिरची मी बारीक कट करून ती ॲड करून घेतली आहे. त्यानंतर किसलेला अर्धा गाजर जो आहे तो ॲड करून घेतला आहे. कुठे मार्केटमध्ये थोड्या थोड्या भाज्या यायला लागल्या आहेत, त्यामुळे खरंच सूप बनवताना खूप छान असे वाटते. हिवाळ्यामध्ये खूप जास्त भाजीपाला येतो, पण ह्यावेळेस जरा अजून भाजीपाला येण्यासाठी वेळ आहे. तर मी एक शिमला मिरची, अर्धा गाजर किसून टाकला आहे आणि सोबतच थोडासा एक वाटी कोबी जो आहे तोही किसून यामध्ये ॲड केला आहे. आता आपल्याला यामध्ये सॉस ॲड करायचे आहेत. मुलांना जर सॉस जास्त आवडत असतील तर जास्त प्रमाणात ॲड करा, जर कमी आवडत असतील तर कमी प्रमाणामध्ये ॲड करा. या ठिकाणी मी 1 चमचा रेड चिली सॉस ॲड केला आहे.
त्यानंतर 2 चमचे डार्क सोया सॉस जो आहे तो ॲड केला आहे. 2 चमचे नाही, 1.5 चमचे होता. माझ्या मुलांना सोया सॉस डार्क जो आहे तो जास्त आवडत नाही, म्हणून मी सोया सॉस कमी टाकला आहे. पण सोया सॉस थोडासा जर जास्त टाकला तर सूपला टेस्ट खूप छान येते. त्यामुळे नक्की सोया सॉस जो आहे तो थोडासा जास्त टाका, खूप जास्तही नाही. पण निदान तुम्ही रेड चिली सॉस आणि बाकीचे सॉस जर एक एक चमचा टाकत असाल तो हा सर सॉस आहे तो 2 चमचे किंवा 1.5 चमचे टाका. आता मी या ठिकाणी टोमॅटो सॉस जो आहे तोही 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे शेजवान चटणी होती, तर मी 1 चमचा शेजवान चटणी टाकली आहे. शेजवान चटणीमध्ये सर्व सॉस असतात. शेजवान चटणी टाकल्यानेही या सूपला टेस्ट जी आहे ती खूप खमंग अशी येते, म्हणून मी या ठिकाणी 1 चमचा शेजवान चटणी जी आहे ती टाकली आहे. गॅसची फ्लेम लो केली आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे सर्व जे सॉस आहेत ते अर्धा ते 1 मिनिटभर मस्त असे परतून घ्यायचे आहेत. आता छानपैकी सॉस परतून झाले आहेत, तर या ठिकाणी मी 1 ग्लास सध्या पाणी ॲड केलं, 1 ग्लास नाही अर्धा ग्लास पाणी ॲड केले आहे. हे पाणी मी गरम करून घेतले होते. त्यानंतर आपल्याला जेवढे आपल्याला सूप हवे आहे तेवढे तेवढे पाणी यामध्ये ॲड करत चालायचे आहे. तर या ठिकाणी मी साधारणपणे 2 ग्लास एवढे गरम पाणी ॲड केले आहे. गॅसची फ्लेम अजूनही थोडीशी लोच ठेवलेली आहे. सॉरी, मी सॉस टाकले तेव्हा एक चमचा जो आहे तो व्हिनेगरचा टाकला होता, मोठा चमचा होता व्हिनेगर टाकलेला, त्यांनीही टेस्ट खूप छान येते. व्हिनेगर सांगायचं मी विसरून गेले होते. हे सर्व जे सूप आहे ते 3 ते 4 मिनिट मस्त असे मीडियम फ्लेमवरती उकळून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर मी आता 2 चमचे यामध्ये कॉर्नफ्लॉवर जे आहे ते खलून टाकले आहे. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर या सूपला थोडासा हलकासा घट्टपणा येतो. या ठिकाणी मी रेड चिली सॉस जास्त वापरला आहे म्हणून सूपला कलर जो आहे तो रेड आलेला आहे. जर आपण डार्क सोया सॉस टाकला तर सूपला जो कलर आहे तो चॉकलेटी असा येतो. तो कलर खूप छान आणि खूप भन्नाट असा वाटतो. पण या ठिकाणी मुलांना माझ्या रेड सॉस थोडासा आवडतो म्हणून या सूपचा जो कलर आहे तो रेड झाला आहे. सर्वात शेवटी मी 2 ते 4 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. त्यानंतर अर्धा मिनिट तरी सूप छान उकळून घेतले आहे आणि नंतर हलकीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आता हे गरमागरम सूप सर्व करण्यासाठी तयार आहे. आमच्याकडे संध्याकाळी लाईटचा खूप प्रॉब्लेम होतो, त्यामुळे व्हिडिओ कधी कधी खूप छान असा दिसतो, लाईट गेल्यानंतर परत त्याची क्वालिटी थोडीशी डाऊन होते. खेडेगाव असल्यामुळे आमच्याकडे लाईटचा नेहमीच प्रॉब्लेम आहे, त्यामुळे सॉरी. चला तर मग आता गरमागरम सूप जे आहे ते सर्व करूयात. सूप बनवत असताना सॉसेस जे प्रमाण आहे, सॉसचं जे प्रमाण आहे ते जर व्यवस्थित ठेवलं तर मस्त असं सूप तयार होतं. या ठिकाणी माझे आता मस्त असे लाल भडक manchowsoup तयार आहे. मुलांना हे सूप खूप खूप आवडते. हे सूप गरमागरम प्यायला दिल्यानंतर खरंच खूप भारी असे वाटते, मुलांना खूप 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 छान असे वाटते.
नक्की याप्रमाणे एकदा सूप तयार करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. एक दोन भाज्या आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त ॲड करू शकतो किंवा घरात अवेलेबल असतील त्या कमी जास्त ॲड करू शकतो. फक्त सॉसेसचे जे प्रमाण आहे ते व्यवस्थित ठेवायचे आहे, म्हणजे खूप छान असे मस्त खमंग असे मंचाव सूप जे आहे ते तयार होते. चला तर मग नक्की याप्रमाणे सूप तयार करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुमचे सूप कसे झाले होते ते. चला तर मग परत भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना take care, bye bye. Video अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.